अठराशेमध्ये जन्माला आले. त्या काळामध्ये घरोघरी पुरणप्रसाद म्हणजे एक नैवेद्य प्रत्येक देवाला चाल चालायचा पहिले. असा पेढा वगैरे असं काही द्यायचे नाही, पण एक विशेष काहीतरी गोड द्यावं या निमित्तानं बाबांना पुरण एक नैवेद्य म्हणून द्यायचे. तेव्हापासून ती परंपरा सुरू झाली. आणि परत त्या पुरणाचा एक वैशिष्ट्य असं आहे की इथे जे काही विहीर आहे त्या विहिरीच्या पाण्याने ते शिजवल्या जातं आणि त्याची चव एक वेगळ्या पद्धतीची तयार होते. जसं तुम्ही घरी पुरण बनवलं त्याची चव वेगळी असते, पण इथल्या पुरणाची वेगळीच एक चव निर्माण होते. तर ती बाबाची एक किमया आहे. पण बाबाचं सांगायचं झालं तर अनेक कोडवाले इथे येतात आणि जवळपास आता महाराष्ट्रातले नवे नवे तर पाच राज्यातले लोक इथे यायला लागले. जसं आता गुजरात, त्याच्यानंतर काही दिल्लीचे लोक आले, काही विदेशातले लोकंसुद्धा इथं यायला लागले. तर बाबाचा हा जो प्रसाद आहे पुरण प्रसाद, हा खूप मोठा प्रसिद्ध झालेला आहे. पुरण प्रसाद म्हणजे ज्यांना बाबांनी काही आशीर्वाद दिले, बाबांचे काही साक्षात्कार झाले, ते लोक इथे येऊन स्वयंपाक करतात आणि पुरणाचा प्रसाद चढवतात. पुरण प्रसाद म्हटलं तर मी जे पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं त्या काळामध्ये अठराशेच्या काळामध्ये जे काही होत होतं, बाबा अठराशेमध्ये जन्माला आले कार्तिक पौर्णिमेला. कार्तिक पौर्णिमेला जन्माला आल्यानंतर ते त्यांचा जवळपास काळ तो पंच्याहत्तर वर्षाच्या वरती बाबा राहिले आणि त्यानंतर अठराशे ऐंशीमध्ये बाबाचा इथे समाधीस्थ झाले. असा त्यांचा त्यांच्या याच्यामध्ये होणारे अनेक साक्षात्कार, मी चमत्कार नाही म्हणणार त्याला, कारण का चमत्काराला लोक नमस्कार करतात, पण बाबाचा साक्षात्कार खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि लोकांना अशी साक्ष देऊन जातात. आजही अशी अनेक भक्त माझ्या, आता मी इथे जवळपास आता चार महिने दीड वर्ष झाला इथे येत आहो आणि या दीड वर्षाच्या काळामध्ये अनेक भक्त येऊन सांगतात का बाबांनी मला अशी साक्ष दिली, चमत्कार नाही, बाबा येऊन भेटले असे सांगणारे लोकसुद्धा आहेत. काही लोकांना रोगातून मुक्तसुद्धा केलं असे लोक येतात की ज्यांनी रोगातून मुक्त झाले ते इथे स्वयंपाक करतात. ही साक्ष देण्यासारखीच गोष्ट आहे. बाबाची चमत्कार मी म्हणणार नाही त्याला, ही साक्ष मिळते बाबाची. आणि बहुसंख्य इथे एज्युकेटेड डॉक्टर, इंजिनियरपासून वैज्ञानिक लोकसुद्धा इथे येऊन गेलेले आहेत. म्हणजे एक अडाणी माणूस इथे आला आणि पुरण प्रसाद करून गेला असातला भाग नाही, इथे एज्युकेटेड लोकसुद्धा येतात आणि सुंदर असा त्यांना अनुभव इथे येऊन राहिला, बाबाचे आशीर्वाद मिळून राहिले. अजून.